Amrutvel भाग दोन, अनुक्रमाणिका चार. ऐकलं का? मधल्या दाराचा पडदा बाजूला करीत आत आलेल्या माईंनी प्रश्न केला. दादांनी आपल्या तंद्रीतच त्यांच्याकडे पाहिले. सतारीची तार एकदम तुटावी तसे काहीतरी त्यांच्या काळजात झाले. सहा वर्षांपूर्वी माईची मुद्रा कशी टवटवीत गुलाबासारखी दिसायची. तो गुलाब आता पार कोमेजलेला होता. सहा वर्षांपूर्वी सुमित्रा गेली. आता हे नंदाचे दुःख. अक्षता पडायच्या आधीच ही दुर्घटना घडली हे केवढे सुदैव, नाहीतर. दादांनी माईंकडे टक लावून पाहिले. भरून आलेल्या आभाळासारखे माईंचे डोळे त्यांना भासले. त्यांच्या मनात आले, आपण आपली दुःखे नव्या नव्या पुस्तकांच्या सहवासात नाहीतरी बेचाळीसीच्या चळवळीच्या आठवणीत विसरू शकतो. काळजातल्या जखमेवर काव्याची किंवा तत्वज्ञानाची फुंकर घालतो. बिचाऱ्या माईला तो मार्गही मोकळा नाही. रात्र किती झाली पाहिलं का? पोरीचा पत्ता नाही अजून. माईंच्या स्वरातला सशाच्या काळजाचा कंप दादांना जाणवला. पण उसने अवसान आणून ते म्हणाले, येईल ग ती घटकाभरात. बसली असेल कुठेतरी मैत्रिणींशी गप्पा छाटीत. या अलीकडच्या कुलूकुलू करणाऱ्या चिमण्यांना वेळेचं भान राहत नाही कधी. या पोरांची काळजी कसली करायची? ती निघाली आहेत चंद्रावर वनभोजन करायला. आम्ही जे पंचवीशीत वाचत होतो ते पाळण्यात कानी पडतंय त्यांच्या. माईंना बरे वाटावे म्हणून दादा उगीचच बोलत राहिले. पण माईंना राहावे ना. त्या मध्येच म्हणाल्या, तुमचं हे असंच सदा न कदा. पोरगी बीएत होती तेव्हा कसं सोन्यासारखं स्थळ आलं होतं सांगून, पण माझं मेलं ऐकतंय कोण या घरात? उठल्या सुटल्या पोरींची वकीलपत्र घ्यायची. बोलता बोलता माई आराम खुर्चीजवळ आल्या आणि उजवा हात खुर्चीवर ठेवून कातर स्वराने म्हणाल्या, या पोरीचं मनाचं कळ कळेनासं झालंय मला. परवा एक पातळ फार चांगलं असं म्हणाली म्हणून दुसऱ्या दिवशी तिला मी ते आणून दिलं. दोन दिवस ते ती नेसली, हसली, पण तिसऱ्या दिवशी सारं गाडं उलटलं. आज दुपारी जेवली सुद्धा नाही नीट. हात धुवून जी खोलीत गेली ती कडी लावून बसली. चहा घेताना सुद्धा घुमीच होती. या अलीकडल्या पोरींनी त्यांचीही प्रेम. अहो, वाईट वेळ काय सांगून येते. मोठ्या मोठ्यांच्या मुली संध्याकाळी फिरायला म्हणून जातात काय नि दुसऱ्या दिवशी त्यांची प्रेतं कुठेतरी सापडतात काय? बोलता बोलता त्यांचा गळा दाटून आला. त्या एकदम थांबल्या. पदरांनी डोळे पुशीत समोरच्या सुमित्रेच्या फोटोकडे पाहू लागल्या. अनुक्रमाणिका पाच. अमंगल शंकेसारखी झपाट्याने वाढणारी विषवल्ली जगात दुसरी कुठलीही नाही. माईंच्या बोलण्याने दादा विलक्षण बेचैन झाले. संध्याकाळी बाहेर पडताना पोरीने खोलीत काही पत्रबित्र लिहून ठेवले नसेल ना? सुन्न मनाने ते उठले. जड पावलाने ते नंदाच्या खोलीकडे जायला निघाले. जाता जाता त्यांनी खिडकीतून डोकावून बाहेर पाहिले. रस्त्यावर कुठेतरी नंदा दिसेल या अंधुक आशेने.
लांब रुंद रस्त्यावरला माणसांचा पूर थोडासा ओसरला होता. मात्र मोटारींचा पाठणशिवणीचा खेळ अजून चालूच होता. समोरच्या इमारती इमारतीतल्या मजल्या मजल्यावर खोली खोलीत दिवे हसत होते, नाचत होते. चमचमणाऱ्या काजव्यांनी फुललेल्या उंच प्रचंड वृक्षांसारख्या त्या वास्तू वाटत होत्या. आकाशवाणीच्या मधुर स्वरांचा सुगंध वायुलहरीवर तरंगत होता. महानगरातून वाहणाऱ्या त्या महानदीकडे दादांनी निरखून पाहिले. नंदाच्या आकृतीचा भास त्यांना कुठेही झाला नाही. अर्धांगाने विकल झालेल्या शरीरासारखी त्यांच्या मनाची स्थिती झाली. या जगात माणूस किती एकाकी आहे, किती अगतिक आहे याची जाणीव होऊन ते जागच्या जागी थबकले. त्यांना वाटले, माणसांनी गजबजलेल्या इमा इमारती नाहीत या, ही सारी खुराडी आहेत. या खुराड्यातली कबुतरे आपल्या आपापल्या टिचभर जागेत आनंदाने घुमतायत. पण एका खुराड्याचा दुसऱ्या खुराड्यातल्या सुखदुःखांशी काही काही संबंध नाही. अशाच एका खुराड्यातले एक चिमणे कबूतर आज परत आलेले नाही. त्यांच्या जिवारी झालेली जखम अचानक उलून वाहू लागली असेल का? का डोळ्यांपुढे अंधेरी अंधेरी येऊन ते कुठेतरी मान टाकून पडले असेल? अनुक्रमाणिका सहा. दादांनी नंदाच्या खोलीचे दार उघडले. दिव्याच्या बटनावर बोट ठेवले. क्षणभर त्यांचा हात थरथरला. खोली उजळून निघाली. किती सुरेख दिसत होती ती. सारे कसे नीटनेटके जिथल्या तिथे होते. खाटेवर घातलेल्या सुंदर चौकड्यांच्या हिरव्या पलंग पोसाला कुठेही सुरकुती नव्हती. उशीचा अभ्रा आत्ताच पळताकडून आल्यासारखा दिसत होता. मेजावरल्या फुलदाणीतली रंगीबेरंगी फुले खेळून घरी परत जाणाऱ्या बालकांप्रमाणे एकमेकांशी गुजगोष्टी करीत होती. खोलीतल्या वस्तू वस्तूत नंदाची सौंदर्यदृष्टी प्रतिबिंबित झाली होती. शेखरविषयीच्या तिच्या आकर्षणाच्या मुळाशी सुद्धा हे सौंदर्यप्रेमच असावे. मोठा रुबाबदार दिसत असे तो वैमानिकाच्या वेशात तर. पण मृत्यू कोणाचीही कदर करीत नाही, कशाचीही पर्वा बाळगीत नाही. जीवनात येणारे ते अनादी, अनंत आणि अंधळे असे चक्रीवादळ आहे. दादा कोपऱ्यातल्या पुस्तकांच्या शेल्फकडे वळले. अभिमान आणि समाधान यांची संमिश्र लाट त्यांना क्षणभर सुखावून गेली. नंदाची बुद्धी आपण बालपणीच ओळखली. तिच्या वाचनाला वळण लावले. नाना विषयांची गोडी तिच्या मनात निर्माण केली. ते कौतुकाने पाहू लागले. सारी पुस्तके कशी व्यवस्थित लावून ठेवली होती शेल्फवर. कवायतीला उभ्या केलेल्या बालकांसारखी दिसत होती ती. हा शेक्सपियर, हा इब्सेन, हा शॉ, हा चेकॉव, सारे नंदाचे आवडते नाटककार. हे जुन्या बाजारातून तिने कष्टाने पैदा केलेले महाभारताचे मराठी खंड, हे तिचे आवडते भवभूतीचे उत्तर रामचरित, हा अलीकडे तिला आवडू लागलेला हेमिंगवे. त्यांना त्या पुस्तकाकडे अधिक वेळ पाहावेना. नंदा एवढी बुद्धिमान, या साऱ्या ग्रंथकारांवर प्रेम करणारी, तिने जीवाचे काही बरे वाईट तर केले असेल?
माणसाची बुद्धी आणि त्याच्या भावना यांचा मेळ या जगात कधीच बसत नाही. दादा अतिशय अस्वस्थ झाले. ते लगबगीने नंदाच्या टेबलाकडे वळले. मेजावर डाव्या बाजूला दोन पुस्तके पडली होती. त्यातले मोठे पुस्तक त्यांनी उचलले. तो होता महाभारताचा खंड. एक खूण दिसली त्यात. मोठ्या उत्सुकतेने दादांनी ते पान उघडले. ती खूण म्हणजे नंदाच्या एका मैत्रिणीची लग्नपत्रिका होती. महाभारताच्या त्या पानावर कथा होती सावित्रीची, यमपाशातून पतीचे प्राण मुक्त करणाऱ्या पतिव्रतेची. नंदा हे आख्यान वाचित आहे म्हणजे ती अजूनही शेखरच्या मृत्यूविषयीच विचार करत आहे म्हणायची. त्यांनी झटकन दुसरे पुस्तक उचलले. ते होते हॅमलेट नाटक. आगरकरांनी केलेला मराठी अनुवाद. नंदाचे शेक्सपियरवरचे वेड दादांना परिचित होते. तिचे इंग्रजीचे प्राध्यापक नलिनी निरंजनदास हे शेक्सपियरचे परमभक्त होते. नंदा त्यांची फार आवडती विद्यार्थिनी. दासबाबूंचे एक आवडते वाक्य अनेकदा दादांना सांगितले होते तिने. दासबाबू नेहमी म्हणायचे, गांधीजींना मी फार मानतो, पण माणूस ही काय चीज आहे आणि जग हा केवढा मोठा अजबखाना आहे याची जाणीव गांधींपेक्षा शेक्सपियरला अधिक होती. गांधी होते अर्धे शहाणे. जगात पूर्ण शहाणा असा एकच मनुष्य होऊन गेला, शेक्सपियर. हॅमलेटमध्ये खूण दिसत होती. दादांनी ते पान उघडले. तिसऱ्या अंकातला चौथा प्रवेश होता तो. हॅमलेट आणि त्याची आई यांच्यातला समोरासमोरचा संघर्षाचा. पानावर हॅमलेटच्या एका भाषणाच्या दोन्ही बाजूंना तांबड्या पेन्सिलीच्या वेड्या वाकड्या रेघा दिसत होत्या. दादा तो भाग वाचू लागले. हॅमलेट आईला म्हणत होता, तुझ्या विषय वासनेचा प्रकार काही अलौकिक आहे. तुझ्या बरोबरीचा मी तुझा मुलगा जिवंत असताना तेरा वर्ष तेरा दिवसांच्या आत तू त्या जाराशी पाठ लावलास, तेव्हा तू साक्षात राक्षसी नव्हेस काय? तुझ्या काम वासनेला जसा काही ऊत आला आहे. खातेरात जशी डुकरं लोळतात त्याप्रमाणे त्या अधमाला अंथरुणावर घेऊन जा आणि एकमेकांना मिठ्या घाला, कवटाळा, मुके घ्या, हवा तसा धिंगाणा घाला. उठ इथून, मला तुझं हे काळं तोंड दाखवू नकोस. अनुक्रमाणिका सात पाहूया पुढच्या भागात. धन्यवाद.